अत्यंत हे सरकार आधीचं घटनाबाह्य पद्धतीनं चाललंय. जस्टिस डी वाय चंद्रचूड यांनी घटनापीठावर बसून महाराष्ट्र असेल, संभळचा विषय, हे सगळे त्यांनी अत्यंत घटनाबाह्य करून देशामध्ये एक प्रकारची आग लावली. महाराष्ट्रात घटनाबाह्य सरकारला सुप्रीम कोर्टाने संरक्षण दिलं तर डी वाय चंद्रचूड होते आणि आता त्याच पद्धतीने पुढे हे घटनाबाह्य काळजीवाहू सरकार आहे. केअरटेकर गव्हर्नमेंट हे देखील संविधानाच्या खिलाफ आहे. अद्याप कोणीही सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही. निकाल लागून दहा दिवस होऊन गेले. चोवीस तासात एवढे बहुमत आहे. सरकार स्थापनेचा दावा केला होता. अद्याप यांच्या कोणीही सरकार स्थापनेचा दावा केला नाही. बहुमत आहे ना? मुख्यमंत्री कोण? भारतीय जनता पक्षाचा विधिमंडळ पक्षाचा नेता कोण? या संदर्भात निर्णय झाला नाही. इतका मोठा पक्ष, मोठे नेते, इतकं मोठं बहुमत, तरी विधिमंडळ पक्षाचा नेता हे अद्याप यातून निवडू शकले नाही. राज्यपालांना कोणी भेटले नाहीत.
बोले.
तर पाच तारखेला अ, शपथविधी होणार, मात्र मुख्यमंत्री कोण अजून ठरलं नाही. तर पाहायला गेलं अजून नाराजी नाट्य.
अत्यंत हे सरकार आधीचं घटनाबाह्य पद्धतीनं चाललं. जस्टिस डी वाय चंद्रचूड, बरं का, हे मी म्हणत नाही, जस्टिस डी वाय चंद्रचूड यांनी घटनापीठावर बसून महाराष्ट्र असेल, त्यानंतर जो आता संभलचा विषय आहे, वर्शिप ॲक्ट, हे सगळे त्यांनी अत्यंत घटनाबाह्य कामं करून देशामध्ये एक प्रकारची आग लावली. महाराष्ट्रामध्ये घटनाबाह्य सरकारला सुप्रीम कोर्टानं संरक्षण दिलं, त्या डी वाय चंद्रचूडजी होते. आणि आता त्याच पद्धतीनं पुढे हे घटनाबाह्य काळजीवाहू सरकार आहे. हे काळजीवाहू सरकार, केअरटेकर गव्हर्नमेंट, ये भी संविधान के खिलाफ है. हे सुद्धा काळजीवाहू सरकार घटना सव्वीस तारखेला मुदत संपते, संपलेली आहे विधानसभेची. नवीन विधानसभा सव्वीस तारखेला नवीन सरकार हे अस्तित्वात येणं हे घटनेनुसार आवश्यक होतं. आता हे त्यांचे त्यांचे भाडोत्री कायदे पंडित काही कागद आणून दाखवतील, पण आम्ही जर असतो तर एवढाला राष्ट्रपती राजवट लावली असती, मी वारंवार सांगतो. अद्याप कोणीही सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही. निकाल लागून किती दिवस झाले? दहा दिवस होऊन गेले.
चोवीस तासामध्ये खरं म्हणजे एवढं बहुमत आहे, सरकार स्थापनेचा दावा करायला पाहिजे होता. अद्याप ह्यांच्यापैकी कोणीही सरकार स्थापनेचा दावा का केला नाही? का केला नाही? बहुमत आहे ना आपल्याकडे, सरकार स्थापनेचा दावा आपण केला नाही. अद्याप मुख्यमंत्री कोण, भारतीय जनता पक्षाचा विधिमंडळ पक्षाचा नेता कोण, या संदर्भात निर्णय झाला नाही. इतका मोठा पक्ष, इतके मोठे नेते, इतकं मोठं बहुमत, तरीही विधिमंडळ पक्षाचा नेता ते अद्याप त्यातून निवडू शकले नाही. सरकार स्थापनेचा दावा नाही अद्याप. राज्यपालांना कोणी भेटलेलं नाही जाऊन सरकार स्थापनेसाठी, आणि राज्यपाल हे चालू देतात काळजीवाहू सरकार घटनाबाह्य. आणि त्या पक्षाचे प्रांताध्यक्ष बावनकुळे सांगतात पाच तारखेला शपथ घेऊ. हे का राज्यपाल आहेत का? हे म्हणतात पाच तारखेला शपथ घेऊ. यांना राज्यपालाचे अधिकार दिलेले आहेत का? आम्ही पाच तारखेला शपथ घेऊ. राज्यपालांनी सांगितलंय का? राज्यपालांना तुम्ही सांगितलंय का? राज्यपालांनी कळवलंय का? सरकार स्थापनेचा अद्याप दावा करायला हे तयार नाहीत का? घाबरलाय का तुम्ही? कशा करता आपण सरकार स्थापनेचा दावा करत नाहीयेत? ही अत्यंत गंभीर स्थिती, घटनात्मक पेचप्रसंग काळजीवाहू सरकारच्या बाबतीत सुद्धा या महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा निर्माण होतोय. याला सर्वस्वी जबाबदार जस्टिस डी वाय चंद्रचूडच आहेत. सुप्रीम कोर्ट आहे, निवडणूक आयोग, हे सगळ्या घटनात्मक संस्था या महाराष्ट्रात जो फियास्को झालेला आहे त्याला जबाबदार आहेत.
फडणवीस
फडणवीस काय सांगतात आमचे?
फडणवीस आणि शिंदेचे जे फोटो अमित शहा बरोबर होते, काहीतरी संकेत येते का गाडी जाणं फोटोमध्ये देते?
बघा, ते आजारी आहेत, त्यांच्याविषयी तुम्ही आता असं काय वेडवाकडं बोलू नका. त्यांची प्रकृती फार नाजूक आहे. तुम्ही काल बघितलं ना, हाताला पट्टी लावून बसलेले आहेत. त्यांचे मंत्री त्यांना भेटायला गेले, त्या मंत्र्यांनाही ते भेटले नाहीत. म्हणजे किती तब्येत त्यांची खराब आहे बघा. अशा नाजूक प्रकृतीच्या माणसाला तुम्ही असं डिस्टर्ब करू करू नका. पाच तारखेला ते येत आहेत का शपथविधीला, की एअर ॲम्ब्युलन्समधून त्यांना यावं लागेल, अशा चिंतेमध्ये अनेक लोक आहेत. त्यांच्याकडे काल डॉक्टर गेले होते असं मी वृत्तपत्रामध्ये वाचलं. त्यांना डॉक्टराची गरज आहे का मांत्रिकाची गरज आहे? हा मांत्रिक अमित शहा पाठवतायत की नरेंद्र मोदीजी पाठवतायत त्यांना बरं करण्यासाठी? यांच्या अंगातली जी भूतं संचारलेली आहे ती उतरवायला पाहिजेत आता. आणि बहुधा ते काम जर देवेंद्र फडणवीसजी करत असतील तर ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. बोले हो गया.
गृहमंत्रीपद असेल, महसूल खातं असेल, आपल्या घेता येईल असं एक शिंदेचं चाललंय, त्यामुळे कुठे नाराज.
बघा, असं आहे की हे हे ते ठरवणार आहेत का? हे ते ठरवू शकतात का? नाही. हे नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी ठरवणार. यांच्यासमोर कोणती हाडकं टाकायची आणि तरी काय चघळायचं हे यांच्या हातात नाही आहे. यांच्या हातात फार तर रुसवे फुगवे आणि मग शरणागती, या पलीकडे यांच्या हातात काही नाही. तीन वर्षापूर्वी आम्ही जो निर्णय उद्धव ठाकरे साहेबांनी घेतला होता तो याच स्वाभिमानाच्या रक्षणासाठी घेतला होता की आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही तुमच्या दारामध्ये शेपूट हलवत उभे राहणार नाही. हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा निर्णय होता. तो यासाठीच होता की आम्ही कुत्रे नाहीत तुमच्या दारात बांधलेले, तुमचा पट्टा आमच्या गळ्यात बांधलेला नाही, आमचे निर्णय घ्यायला आम्ही समर्थ आहोत. राजकारणामध्ये हार जीत होत असते आणि आम्ही का हरलो हे रोज तुम्हाला आता रोज रोज जी उदाहरणं येत आहेत ई व्ही एमची आणि पैशाच्या वापराची, काल आम्ही बाबा आढाव यांना भेटून आलो त्यासाठी पंच्याण्णव वर्षाचा योद्धा महाराष्ट्रामध्ये जे लोकशाहीचं पतन झालं, अधपतन झालं, त्याच्या विरुद्ध लढतोय. आणि काल माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरेजी, माननीय जयंतराव पाटीलजी असे सगळे प्रमुख नेते आम्ही बाबा आढाव साहेबांना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि ही लढाई यापुढे चालू राहील, संपणार नाही. बोले आपकी क्या बात है.
सोळा ते एकवीस दरम्यान या सरकारचं पहिलं अधिवेशन आहे आणि पहिल्याच अधिवेशनामध्ये गतीकराचे दिवसच त्यांनी कापले, त्यामुळे फक्त चारच दिवस अधिवेशन होणार आहे.
बघा, हे याला म्हणतात मोदी पॅटर्न किंवा अमित शाह पॅटर्न. केंद्रामध्ये लोकसभा, राज्यसभा, संसदेमध्ये प्रश्न विचारले जाऊ दिले जाऊ देत नाहीत आम्हाला. आम्ही एखादा प्रश्न विचारला की संसद बरखास्त करून पाच मिनिटात लोकसभा स्पीकर आणि राज्यसभा चेअरमन निघून जातात. आता इतकं बहुमत आहे यांच्याकडे, हे उद्या विधानसभेचं अधिवेशन सुद्धा घेणार नाहीत. अधिवेशन सागर बंगल्यावर घेतील किंवा नागपूरला घेतील बंगल्यावर, त्यांच्या प्रांगणामध्ये. विरोधी पक्षाला संपवून टाकायचं, खतम करायचं, लोकशाही टिकवायचीच नाही, अशा पद्धतीचं राज्य महाराष्ट्रात चालू आहे. म्हणून काल बाबा आढाव आढाव जे आत्मक्लेश आंदोलन केलं त्याला पाठिंबा द्यायला आम्ही गेलो आणि पुढल्या आंदोलनाची रणनीती ठरवण्यासंदर्भात आमच्या चर्चा आणि बैठका सुरू आहेत.
काय वाटतं, फेरतपासणीसाठी बावीस एक आमदार गेले, मात्र योग्य फेरतपासणी
बघा, आशा आहे आम्हाला. आता ते काहीतरी मॉक, कसल्या मॉक, आ सगळ्या व्ही एम मध्ये घोटाळा करून ठेवलेल्या आहात, मतं नीट मोजली जात नाही. भारतीय जनता पक्षाला झालेल्या मत मतांपेक्षा जास्त मतं पडतात. या देशातली लोकशाही आहे का महाराष्ट्रातली?
बोलिये. हा,
बीजेपी नेता.
ईव्हीएम मध्ये घोटाळा करून ठेवलेले आहात, मतं नीट मोजली जात नाही. भारतीय जनता पक्षाला झालेल्या मत मतांपेक्षा जास्त मतं पडतात. या देशातली लोकशाही आहे का महाराष्ट्रातली?